नमस्कार, मी जयेश गोळुंदे आणि तुम्ही पाहत आहात sanvad Maharashtra News. बातमी आहे, वाड्यातील सरपंचाला दिल्ली येथील आदर्श sarpanch पुरस्कार मिळाला आहे. डॉक्टर आंबेडकर ग्लोबल फाउंडेशनच्या वतीने नवी दिल्ली येथे पार पाडलेल्या संविधान दिन व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त नवी दिल्लीतील महाराष्ट्र सदन येथे ही साजरी करण्यात आली होती. यावेळी sarpanch Kishor Pawar यांना हा पुरस्कार मिळाला आहे. वाडा तालुक्यातील खुपरी ग्रामपंचायत sarpanch Kishor Pawar यांनी sarpanch पदाची सूत्रे हातात घेतल्यापासून आपल्या ग्रामपंचायतीमध्येचा त्यांनी चेहरा मोहरा बदलवला आहे. यामध्ये त्यांनी ग्रामपंचायतमध्ये अनेक विकास कामे केली आहेत. यामध्ये त्यांनी नागरिकांच्यासाठी दहा रुपयात वीस लिटर शुद्ध पिण्याचे पाणी, त्याचबरोबर आतापर्यंत लाखो रुपयाचा निधी त्यांनी रस्ते निर्मितीसाठी, त्याचबरोबर गावात त्यांनी वीज, स्मशानभूमी, सुसज्ज ग्रामपंचायत कार्यालय यासारख्या अनेक विकास कामे त्यांनी केली आहेत. त्याचबरोबर त्यांनी ग्रामपंचायतीच्या माध्यमातून जनतेच्या सेवेसाठी वेळोवेळी अनेक शासकीय योजनांची शिबिरेसुद्धा या लावली आहेत. त्यामध्ये त्यांनी आयुष्यमान भारत कार्डसाठी, त्याचबरोबर लाडकी बहीण योजना असो, त्याचबरोबर आधार कार्ड, पॅन कार्ड यासारख्या अनेक योजना नागरिकांना मिळवून दिल्या आहेत. Sarpanch Kishor Pawar यांना पुरस्कार मिळाला. यावेळी महाराष्ट्र, गोवा, बिहार, हिमाचल प्रदेश, जम्मू काश्मीर, ओडिसा, उत्तर प्रदेश, दक्षिण भारतातील विविध क्षेत्रातील व महाराष्ट्रातील अमरावती, नागपूर, यवतमाळ, वर्धा, अकोला, बुलढाणा, ठाणे, मुंबई, पालघर, औरंगाबाद आदी जिल्ह्यातील sarpanch, ग्रामसेवक, पत्रकार व सामाजिक, शैक्षणिक, कला, साहित्य, सांस्कृतिक उल्लेखनीय क्षेत्र काम करण्या करणाऱ्या तसेच sarpanch पदावरून ग्रामविकासात भरीव कार्य केलेले sarpanch पत्र व पत्रकारितेतून परिवर्तनाचे काम केलेले ना राष्ट्रीय पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. यावेळी माजी केंद्रीय मंत्री मीनाक्षी लेखी, अल्पसंख्याक सदस्य रेचलना यांच्या हस्ते हा सन्मान करण्यात आला.